पुढून या आपण. डॉक्टरांना अतिशय मनापासून काम करता येईल. शेवटी डॉक्टरांचं काम आहे रुग्णसेवा करणे. ते आपलं काम अतिशय चोखपणे बजावत असतात, पण त्यांची सेफ्टी आहे ही तितकीच महत्त्वाची आहे. मुलीने रात्रीच्या वेळी ड्युटी असेल तर त्यांनी काम करावं का नाही, हे अतिशय गंभीर प्रश्न आजच्या आज उपस्थित झालेला आहे. अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन झाला आणि त्या दिवशी हे सर्व उद्ध्वस्त झालं. हे अतिशय वाईट आणि ब- ब- आपल्या सर्व समाजाला काळीमा फासणारं आहे. सर्वांनी या सु- दृष्टीने विचार करावा यासाठी मी आज एक पूर्ण भारतभर इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे पूर्ण भारतभर एक दिवसाचा बंद ठेवण्यात आलेला आहे. ओ पी डी बंद राहील, पण इमर्जन्सी
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तिने पहाटे तीन वाजेपर्यंत रुग्णसेवा केली आणि पहाटे तीन वाजता तिचाही देह आहे सर्वसामान्य लोकांसारखा, तिलाही आरामाची गरज होती आणि तिनं आराम करायला निघाली आणि पहाटे सहा वाजता तिचा मृतदेह हॉस्पिटलच्या आवारामध्ये सापडला. हॉस्पिटलच्या आवारामध्ये सापडल्यानंतर तिथलं प्रशासनाने सुरुवातीला आत्महत्या आहे असं सांगितलं. त्यानंतर तिच्या आईवडिलांना तीन तास तो मृतदेह पाहून दिला नाही. आज अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये घडत आहे. आज लोक सर्वसामान्य विचार करत असतील की बाबा झालंय काय, डॉक्टर आहे, आपल्या घरापर्यंत नाही आलेलं, पण उद्या तुमच्या घरापर्यंत येणार आहे, ही आग पोचायला वेळ लागणार नाहीये. आज घ- घटना घडत आहेत आप का तर आपण शांत आहोत म्हणून. नेपोलियननी म्हटलेलं आहे की the world suffers a lot not because of the violence of bad people but because of silence of good people. मित्रांनो, लक्षात ठेवा, आज जी घटना घडलेली आहे तिथली अ, मुख्यमंत्री एक महिला आहे आणि तिच्या राज्यामध्ये ही घटना घडत आहे. आमची एवढीच मागणी आहे की तिला न्याय मिळावा. आज ती गेलेली आहे, ती काय परत येणार नाही काय केले ना, पण तिला कमीत कमी न्याय मिळावा, त्या नराधमांना फाशी मिळावी. आणि माझी विनंती आहे ममता दिदींना की बाबा थोडी जरी ममता तुमच्या शिल्लक असेल तर तिला न्याय द्या आणि त्या नराधमांना फाशी द्या.
जास्त काही बोलण्यापेक्षा एवढंच वाटतं की महिला ज्या ठिकाणी अजिबात स्वतःला सुरक्षित मानत नाही त्या ठिकाणी आता काम करण्याचं काही अर्थच राहिलं नाहीये. जोपर्यंत एका महिले महिलेचं व्यवस्थित तिच्यासाठी शिक्षा निर्धारित होत नाही, त्या नराधमांना जोपर्यंत फाशीची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की थोड्याच दिवसानंतर ही वेळ येणार की सगळ्या महिला घराच्या बाहेर.
असोसिएशन अध्यक्ष. प्रथमतः या दुर्दैवी घटनेचा सर्व केमिस्ट परिवारातर्फे जाहीर निषेध करतो. नऊ ऑगस्ट रोजी ज्या महिला डॉक्टरांच्या ड्युटी असताना ही अमानुष हत्या दुर्दैवी घटना घडली.
अमानुष हत्या करण्यात आली, याचा खरोखरच निंदनीय गोष्ट आहे. आज आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत आणि अशी घटना घडते हे आपल्या भारत देशाचे दुर् शोकांतिका आहे. यापुढे अशा ज्या ज्या आरोपी ह्या घटनेमध्ये सामील असतात त्यांना सरकारने तात्काळ अटक करून व त्यांना फाशीची तरतूद करण्यात यावी, ही प्रमुख मागणी बार्शी केमिस्ट असोसिएशन मार्फत करत आहोत. धन्यवाद.
कडून मी आज श्रद्धांजली वाहते आणि माझा आमच्या मंडळतर्फे ह्यासाठी निषेध आहे. मी एकच सांगते की डॉक्टर करताना आईवडिलांची काय परिस्थिती असते आणि ही तर मेरिट मुलगी, आईवडिलांनी किती स्वप्न बघितले असेल, पण आपण म्हणतो ती मेली, पण माझं तर असं म्हणणं आहे त्याच दिवशी तिच्या आईवडीलसुद्धा जिवंत असून मेले. त्यामुळे माझा असं माझी अशी आहे की सरकारला विनंती आहे की त्यांनी अगदी चांगला ह्याला न्याय द्यायलाच पाहिजे. धन्यवाद.
इंडियन असोसिएशन मेडिकलच्या वतीने हा जो बंद आयोजित केलेला आहे त्याला मी सकल मराठा समाज आणि बार्शी महिला वकील संघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहे. कारण ह्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करत आहे. आपण म्हणतो सर्वजण की गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला, परंतु केवळ गुन्हा दाखल होऊन आरोपींना अटक होणं गरजेचं नाही, तर सदर घटनेचा केस ही जलदगती न्यायालयात चालून, त्या कोर्टात चालून, हायकोर्टात चालून, सुप्रीम कोर्टात त्याचा निकाल लागून कमीत कमी एक दोन ते तीन वर्षाच्या आत आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. कारण आपण पाहिलं कोपर्डीची घटना दोन हजार सोळाला घडली, त्या आरोपींना अद्याप तो फाशीची शिक्षा नाही. म्हणजे आरोपींची नजर मेलेली आहे किंवा असे गुन्हे आपण जर केले तर काहीही होत नाही, एक सहा महिने वर्षभर जेलमध्ये बसू. त्यामुळे ह्या प्रवृत्तींना एक खतपाणी मिळत आहे. तर सदरच्या केसेस जलदगतीने चालवाव्या अशी मी सकल मराठा समाज आणि मराठा वकील संघाच्या वतीने न्यायालय कोर्टाला विनंती करते आणि सरकारलाही विनंती करते.
या हा जो आजचा मोर्चा आहे, हे आपल्या निवेदनाचा कार्यक्रम आहे किंवा ही जी आपली श्रद्धांजली आहे, याचं कन्क्लुजन करावं अशी परिस्थिती नाही आहे. हा काही वेगळा विषय नाही, कन्क्लुजन करा किंवा त्याचं एखादं सारांश सांगा किंवा काय वगैरे. विषय इतका गंभीर आहे की बोलताना सुरुवात कुठे करायची किंवा थांबायची कुठे, की आपण सध्या काय बघतो, अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा होऊन मुलींना आपल्याकडे स्वातंत्र्य नसेल त्याचा काय उपयोग आहे? यापेक्षा आपले हजार वर्षापूर्वीचे पूर्वज खूप चांगले होते, त्यावेळेस खूपच त्यांना मुक्तता होती आणि असं कधी फारसं ऐकत नव्हतं काय स्वतः वगैरे. जसजशी विज्ञानाची प्रगती होत गेली तसतसे हे प्रकार जास्त बोकाळले आहेत. ह्याची आपण कुठे गंभीरपणे दखल घ्यायला पाहिजे. ही जी मुलगी गेली तर ती डॉक्टर असण्यापेक्षा पहिल्यांदा मी एक मुलगी गेली याचं मला दुःख जास्त आहे. तिथं असणाऱ्या प्रत्येकाला कोणाला तरी मुलगी आहे, बहीण आहे, आई आहे, बाकीचे नातेवाईक आहेत, आत्या, मावशी, बायको सगळे लोक आहेत. परंतु स्वतःच्या मनातून कोणीही स्वतःच्या घरच्या ओम शांती. आपल्या सगळ्यांनी आम्हाला डॉक्टरांचे जेव्हा आम्ही मोर्चा काढतो किंवा काय करतो त्यावेळेस सामाजिक संघटना ज्या आहेत.
सर्व सदस्यांकडनं आजच्या निषेधामध्ये पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आजची घटना खरंच भयदायक आहे. त्यासाठी डॉक्टर सुरक्षित तर आपण सुरक्षित या मतावर मी आहे आणि यासाठी आमच्या सदस्यांकडनं, आमच्या क्लबकडनं नक्कीच काहीतरी मुलींसाठी संरक्षणासाठी आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आज बार्शीमध्ये बार्शीच्या सर्व वैद्यकीय संघटनाकडून जो मोर्चा निघाला, एक वैद्यकीय प्रतिनिधी संघटना म्हणून आम्ही त्यांचे सहकर्मचारी म्हणून त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देतोय. कलकत्त्यामध्ये झालेली जी दुर्घटना आहे, जी वैद्यकीय आमची डॉक्टर होती, तर तिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. या ही गोष्ट खूप निंदनीय आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. बलात्कार जगात कुठेही होऊ द्या, ती निंदनीय गोष्ट आहे, पण आपल्या भारतात होणं ही खूप शोकांतिकेची गोष्ट आहे. कारण भारत हा देश स्त्री सबलीकरणाचं दरवेळेस दाखले देतो, तिला एक ना नारी शक्ती म्हणून, एक देवीचं प्रतीक म्हणून तिला पूजतो. तर तिच्या देशामध्ये अशा घटना घडणं हे खूप शोकांतिकेची गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टी वारंवार घडत असताना आता ती कोपर्डीची घटना असू द्या, खैरलांजीची घटना असू द्या, किंवा आपल्या बार्शीमध्ये आत्ताच ते बरबडीची घटना असू द्या, प्रत्येक स्त्रीवर होणारा हल्ला हा आपल्या स्वाभिमानावर आणि देशाच्या अधिकारावर केलेला हल्ला आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आमची ही अशी मागणी आहे की गुन्हेगारावर तात्काळ कारवाई करून फाशीची शिक्षा तर द्यावीच द्यावी, त्याहून कुठली निर्घृण शिक्षा असेल तर तीही द्यावी. जसं छत्रपती शासनामध्ये हात पाय कलम केले जायचे, जी निर्घृण म्हणजे त्या गुन्हेगाराला पुन्हा तशी कृती करताना अंगावर थरकाप उडावा असे एखादा कायदा काढावा शासनानं. एम आर असोसिएशनकडून डॉक्टरांना समर्थन देतो आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी अपेक्षा करतो.